नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक तेरा गडचिरोली जिल्ह्याचा आपला दो सव्वीस सहा दोन हजार बावीस साली झालेला हा जो पेपर आहे तर तो आपला सुरू आहे. तर याचे आपण तीन भाग एकूण आत्तापर्यंत पाहिले आहेत, ज्यामध्ये आपण प्रत्येकी पंचवीस याप्रमाणे आपण एकूण पंच्याहत्तर प्रश्न यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे भाग चार पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण राहिलेले शेवटचे असे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहू ते आजच्या या आपल्या भाग चारमधील प्रश्न पहिला. तर पंच्याहत्तरपर्यंत आपण प्रश्न पाहिले होते, तर हा शहात्तरावा प्रश्न आहे इथे. तर हा समासावरती आधारित प्रश्न आहे. तर काय दिले तुम्ही इथे पाहू शकता. तर हे द्विगु समासाचे उदाहरण आहे. आता चार उदाहरणे खाली तुम्हाला दिलेली आहेत, म्हणजे कमलनयन, कांदे पोहे, नवरात्र आणि पहारेकरी. तर यापैकी द्विगु समास आपल्याला ओळखायचा आहे. द्विगु समास हा एक तत्पुरुष समासाचाच प्रकार आहे. त्यामध्ये काय असतं की पहिलं जे पहिला जो शब्द असतो तर तो संख्या विशेषण असतो. पहिला जो शब्द आहे दोन्ही शब्दापैकी तर तो संख्या विशेषण असते. इथे जर तुम्ही जर पाहिलं तर नवरात्र इथे दिसते तुम्हाला, नऊ ही संख्या दिसते, म्हणजे नवरात्र हा जो शब्द आहे तर तो द्विगु समासामध्ये येतो. तर कमलनयन जो आहे तर तो तर ते कर्मधारय समासाचं उदाहरण आहे कमलनयन. त्याप्रमाणे कांदे पोहे म्हणजे कांदे घालून तयार केलेले पोहे म्हणतो, तर ते मध्यम पदलोपी समासाचं उदाहरण आहे. व नवरात्र जे आहे तर ते द्विगु समासाचं उदाहरण आहे, म्हणजे क जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर पहारेकरी जे आहे तर ते कोणत्या समासाचं आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगा. पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. तर इथे नागपूर, त्याप्रमाणे एखादा, हळूहळू आणि कोणता, तर या चारपैकी अशुद्ध म्हणजे चुकीचा शब्द आपल्याला इथे ओळखायचा आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे एखादा हा देखील इथे शब्द बरोबर आहे, एखादा. त्याप्रमाणे हळूहळू देखील बरोबर आहे आणि कोणता देखील हा योग्य दिलेला आहे. पण नागपूर इथे प जे आहे तर ते म्हणजे दुसरा उकार पाहिजे होता इथे नागपूरला, पण इथे पहिला उकार दिला असल्यामुळे हे चुकीचा शब्द आहे व्याकरणदृष्ट्या, म्हणजे अ जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. निष्कांचन यास विरुद्धार्थी शब्द कोणता? तर निष्कांचनच्या विरुद्धार्थी काय येतं तर धनवान. निष्कांचन म्हणजे ज्याच्याकडे काहीच नाही असा, म्हणजे एकदम दरिद्री माणूस म्हणतो. दरिद्री, गरीब हे काय याचे समानार्थी आहेत, पण विरुद्धार्थी काय तर याच्या म्हणजे श्रीमंत असतो त्याला आपण काय म्हणतो, धनवान म्हणतो. म्हणजे निष्कांचनच्या विरुद्ध कांचन म्हणजे काय, सोने. कांचन हे सोन्याचा समानार्थी शब्द आहे, म्हणजे ज्याच्याकडे सोने म्हणजे एक प्रकारे धन नाही त्याला आपण निष्कांचन म्हणतो. तर त्याच्या विरुद्धार्थी काय येईल तर ते धनवान येईल, म्हणून ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात.
पिपासा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर पिपासाच्या विरुद्धार्थी काय असतं तर तृप्ती म्हणतो. म्हणजे तृप्ती म्हणजे एखादे म्हणजे तुम्ही समजा पाणी पिऊन आपण म्हणतो तृप्त झाला किंवा म्हणजे समाधान होणे असा याचा अर्थ होतो तृप्तचा. तर त्याच्या विरुद्धार्थी काय म्हणजे त्यातून कोणताही मार्ग निघत नाही किंवा समाधान होत नाही, त्याला आपण पिपासा म्हणतो. पिपासाच्या विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे तर तो तृप्ती असणार आहे. म्हणजे ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ऐंशी, धनको या शब्दाचा अर्थ काय आहे? तर आता धनको, धनको म्हणजे आता इथे दिलेत पैसे कर्जाने घेणारा की पैसे कर्जाने देणारा की धनसंचय म्हणजे धन साठवून ठेवणारा किंवा धनवान म्हणजे श्रीमंत. तर यापैकी योग्य अर्थ काय याचा तर म्हणजे सावकार तुम्हाला माहीत असतील गावाकडचे, म्हणजे पूर्वीच्या काळी जे होते त्यांना आपण धनको म्हणत होतो. म्हणजे पैसे जे कर्जाने देत होते त्यांना धनको असे म्हणतात. म्हणजे अ जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, आफळा साफळ करणे. तर आता इथे वाक्यप्रचार दिलेला आहे, इथे आफळ करणे, तर इथे योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. तर इथे चार अर्थ दिलेत, रागाने आदळआपट करणे किंवा अवसान करणे का घराची साफसूफ साफसफाई करणे किंवा साफसूफ करणे किंवा बाजारहाट करणे. तर आपला साफ साफळ करणे म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल राग आला की आपण काय करतो, आदळआपट करतो. म्हणजे रागाने आदळआपट करणे त्यालाच आफळा साफळ करणे म्हणतो. म्हणजे अ जे आहे ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, तर हा देखील वाक्यप्रचार आहे. तर काय दिलेला आहे, पोबारा करणे. या वाक्यप्रचाराचा आपल्याला योग्य समानार्थी वाक्यप्रचार निवडायचा आहे आता. तर त्या अगोदर आता पोबारा करणे म्हणजे काय आपण हे लक्षात घेऊया. तर ते आपल्याला समानार्थी म्हणजे वाक्यप्रचार निवडायचा काय समानार्थी, पण पोबारा करण्याला समानार्थी काय असतं तर ते सुंबाल्या करणे हे त्याचं समानार्थी वाक्य प्रचार असेल. ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, अनुमोदन याकरिता कोणता समानार्थी शब्द नाही? तर अनुमोदनसाठी समानार्थी नसलेला शब्द आपल्याला इथं आता निवडायचा आहे. तर त्याच्या समानार्थी कोणकोणते आहेत? एखाद्या गोष्टीला होकार देणे किंवा समर्थन देणे गोष्टीला किंवा एखाद्या गोष्टीला पाठिंबा देणे हे अनुमोदनचे समानार्थी अर्थ आहेत. पण आस्वाद जो आहे म्हणजे चव, आस्वाद घेणे म्हणतो आपण एखाद्या गोष्टीचा, तर हे त्याचा समानार्थी शब्द नाही. पण अनुमोदन म्हणजे काय, एखाद्याला होकार देणे किंवा समर्थन करणे एखाद्या कृत्याला किंवा पाठिंबा देणे, तर त्याला आपण अनुमोदन करणे म्हणतो. पण आस्वाद त्याचा समानार्थी शब्द नाही, म्हणून ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, अभिलाषा याकरिता कोणता समानार्थी शब्द नाही? तर ते आता शेवट काय दिले नाही, म्हणजे समानार्थी शब्द यामध्ये कोणकोणते आहेत त्याचे? तर अभिलाषा म्हणजे त्याला आपण इच्छा म्हणतो किंवा हेतू म्हणतो एखादा किंवा लोभ, म्हणजे अभिलाषाचे हे समानार्थी शब्द आहेत. पण गोडी जो आहे तर तो अभिलाषाचा समानार्थी शब्द नाही, म्हणून ऑप्शन ड जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, द्वीपकल्प या शब्दाचा अर्थ काय? तर आता द्वीपकल्प म्हणजे कसले प्रदेश? तर आपला भारत देश कसा आहे तर द्वीपकल्प म्हणतो. म्हणजे आपल्या भारताला तिन्ही बाजूने म्हणजे समुद्रकिनारा आहे व एका बाजूने जमीन आहे. म्हणजे ज्याच्या तिन्ही बाजूने पाणी असतं त्याला आपण काय म्हणतो? द्वीपकल्प म्हणतो. आणि चारी बाजूने पाणी असतो त्याला आपण काय म्हणतो? तर त्याला आपण बेट म्हणतो. म्हणजे भारत आपला कसा एक द्वीपकल्प आहे, म्हणजे तिन्ही बाजूने पाणी असलेला प्रदेश त्याला आपण काय म्हणतो? द्वीपकल्प म्हणतो. म्हणजे ऑप्शन ब जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, दाम तसे काम या अर्थाची म्हण शोधा. तर आता इथे चार म्हणी दिलेल्या आहेत. पहिली म्हण काय आहे? जन्मा आला ह्याला पाणी वाहत मेला. दुसरी काय आहे? डोंगर पोखरून उंदीर काढणे. तिसरी जशी देणावळ तशी धुनावळ आणि ड खान तशी माती. तर दाम तसे काम याच्या समानार्थी म्हण काय येते? म्हणजे जसे दाम आहे तसेच काम मिळणार, म्हणजे जशी तुमचं देणावळ असणार तशीच आमची धुनावळ असेल. म्हणजे असे हे समानार्थाची म्हण असेल यासाठी. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. कोल्हे कोळी करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ. तर आता इथे वाक्यप्रचारावरती प्रश्न आलेला आहे. तर इथे चार पर्याय तुम्ही पाहू शकता. तर कोल्हे कोळी करणे त्याला आपण काय म्हणतो? एखादा कोल्हे काय तर व्यर्थ निरर्थक बडबड करणारा व्यक्ती जर असेल तर तो तशी जर बडबड करत असेल तर आपण काय म्हणतो? काय कोल्हे कोळी करायला लागलाय असं आपण म्हणतो त्याला. म्हणजे काय एखादा व्यर्थ ओरडा करणे तर त्याला आपण काय म्हणतो? कोल्हे कोळी करणे म्हणतो. म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, राजाला मुकुट शोभतो या वाक्यामध्ये मुकुट हे काय आहे? तर आता कर्ता आहे का कर्म आहे का क्रियापद? आता क्रियापद तर नाही हे, म्हणजे हा तर पर्याय गेला आणि हा तर पर्याय गेला यापैकी, कारण कर्ता किंवा कर्म आहे. तर कर्ता ओळखायचा असेल तर आपण काय करतो? म्हणजे कर्त्याच्या राजाला मुकुट शोभतो, म्हणजे आता शोभणारा शो शोभणारा काय आहे? मुकुट. म्हणजे कर्ता काय असणार आहे मग याचा मुकुट असणार आहे. म्हणजे राजाला मुकुट शोभतो, म्हणजे मुकुट हे काय तर यातला कर्ता असेल. तर काय जणांना वाटलं असेल तर राजा दिलाय म्हणून राजा कर्ता असेल व मुकुट हा कर्म असेल, पण क्रिया ज्याच्यावर घडते तेव्हा तिथे कर्म असतं. पण इथे क्रिया क्रिया घडते का यात? तर राजाला मुकुट शोभतो, म्हणजे शोभणारा काय आहे? मुकुट. म्हणजे क्रियापदाला नारा नारी नारे याने जर आपण प्रश्न विचारला तर आपल्याला कर्ता सापडतो. मग शोभणारा काय? मुकुट. म्हणजे मुकुट हे काय असेल तर यातला कर्ता असेल. म्हणजे अ जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, हा हे काय आहे? म्हणजे हा हे आपण कशासाठी वापरतो? म्हणजे एखाद्या आपण म्हणजे हे काय एक सर्वनामाचा प्रकार आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला दर्शवण्यासाठी हा हा व्यक्ती कोण आहे म्हणजे असं आपण म्हणतो ना, हा कोण आहे. म्हणजे ह्या हा कशासाठी वापरतो आपण? एखादी गोष्ट दर्शवण्यासाठी वापरतो. म्हणजे हा एक काय असेल तर ते एक दर्शक सर्वनाम आहे. पुढील प्रश्न, भाड्याचा बैल या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? तर इथे चार अर्थ दिले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. तर भाड्याचा बैल या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय आहे? तर खायला न देता कामाला जुंपलेला, म्हणजे भाड्याला भाड्याचा बैल म्हणतो, म्हणजे त्याला खायला द्यायचं नाही पण त्याच्याकडून काम करून घेतो, त्याला आपण काय म्हणतो? भाड्याचा बैल म्हणतो. म्हणजे ऑप्शन अ जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव काय दिलेला आहे? घन या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ होत नाही? तर होत नाही असं विचारलेलं आहे. तर घनचे काय काय अर्थ होतात? तर इथे काय काय दिलेलं आहे? तर हातोडाला आपण घन म्हणतो, घन घन. त्याप्रमाणे मेघ, मेघ म्हणजे काय? घना, म्हणजे गाण्यामध्ये तुम्ही ऐकले सावर रे घना, म्हणजे असं तुम्ही ऐकलं असेल मेघ, त्याला आपण घन म्हणतो किंवा ढग म्हणतो. किंवा निबिड, निबिड देखील त्याचा समानार्थी शब्द आहे, घन म्हणजे निबिड. पण संकट जो शब्द आहे तर त्याच्या समानार्थी शब्द नाही आहे, म्हणजे त्याचा अर्थ होत नाही घनचा संकट. पण अर्थ काय होत निघतात त्याच्यापासून? तर हातोडा, मेघ आणि निबिड हे तीन अर्थ निघतात, पण संकट असा घनपासून अर्थ होत नाही. म्हणून ऑप्शन चार जे आहे ते आपलं ॲन्सर असेल ड. पुढील प्रश्न, खालीलपैकी विरुद्ध शब्दाची जोडी कोणती आहे? तर आता इथे परवशता व स्वातंत्र्य, तर ही विरुद्ध अर्थाची जोडी मी चुकीची आहे विचारले तर ही बरोबर आहे. परवशता आणि स्वातंत्र्य म्हणजे गुलामी आणि स्वातंत्र्याचा अर्थ होतो. त्याप्रमाणे प्रतारणा सचोटी हे देखील विरुद्धार्थी जोडी योग्य आहे. फुरसत आणि घाई, तर हे फुरसत आणि घाई हे देखील जोडी म्हणजे योग्य आहे. पण पांगळा आणि अपंग दोन्हीचा अर्थ काय एकच आहे, अपंग आणि पांगळ्याचा, म्हणून ड जे आहे ते आपलं योग्य आन्सर असणार. म्हणजे विरुद्धार्थी शब्दाची जोडी नाही तर ती समानार्थी शब्दाची जोडी आहे. ऑप्शन ड जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. मी बाग पाहिली यात मी काय आहे? तर मी आपण स्वतःला उद्देशून आपण वापरतो, म्हणजे ते काय एक सर्वनाम आहे. म्हणजे नामाऐवजी जो शब्द वापरतो तर त्याला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. म्हणजे मी काय असेल तर हे एक प्रकारचं सर्वनाम असेल. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव काय आहे? सर्वांनी शांत बसा या वाक्याचा प्रकार ओळखा. तर आता सर्वांनी शांत बसा एक काय एक प्रकारे दिलेली आज्ञा आहे, यात सौम्य आज्ञा तुम्हाला दिसेल. म्हणजे शिक्षक मुलांना शाळेत म्हणतात सर्वांनी शांत बसा, एक प्रकारे काय यातून तुम्हाला आज्ञा दिसत आहे. म्हणजे हे कसं वाक्य असेल तर ते आज्ञार्थी वाक्य असेल, म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. विद्यार्थी वाक्य, विद्यार्थीमध्ये काय असतं? योग्यता कर्तव्य दर्शवले जातं. म्हणजे संकेतार्थी म्हणजे जर तर म्हणजे संकेत दिलेला असतो.
आणि संयुक्त वाक्य जे आहे तर ते उभ्या नव्हे अव्ययाने जोडलेलं वाक्य असतं, आणि व शिवाय हे संयुक्त वाक्य असतं, पण इथे एकच वाक्य आहे म्हणून ह्याचा आन्सर काय असेल तर हे आज्ञार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी अनेक वचनी शब्द कोणता? तर एक रोपटे असं म्हणतो, म्हणजे हे एक वचनी आहे. एक विहीर म्हणतो, एक झाड म्हणतो, पण एक वेली म्हणतो का? एक वेल म्हणतो आपण, म्हणून वेली म्हणत नाही. म्हणजे अनेक वचनी शब्द काय आहे तर ड मध्ये दिलेला आहे, म्हणजे अनेक वचनी वेली हा शब्द असेल. ऑप्शन क जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, राजेश घरातून बाहेर आला यात घर या शब्दाची विभक्ती कोणती? तर घरातून म्हणले म्हणजे ऊन हून जिथे प्रत्यय असतात तर तिथे कोणती विभक्ती प्रत्यय असतो तर तो पंचमी विभक्ती असते. म्हणजे राजेश घरातून बाहेर आला तर घरातून या शब्दाला कोणती पंचमी विभक्ती लागलेली आहे, म्हणजे ऑप्शन क जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. द्वितीय आणि चतुर्थीमध्ये स ला ते स ला नाते हे प्रत्यय असतात आणि प्रथमा विभक्तीमध्ये कोणताही प्रत्यय नसतो. म्हणजे इथे पंचमी विभक्ती आपल्याला ओळखायची, म्हणजे घरातून ही याला पंचमी या शब्दा म्हणजे विभक्ती ओळखायची होती ती पंचमी आहे. ऑप्शन क जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. पतंग झाडावर अडकला या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. तर आता कोणत्या प्रकारचं अव्यय ते आपल्याला ओळखायचं आहे. तर आता पतंग झाडावर अडकला, तर आता इथे झाड, झाडाला काय प्रत्यय लागलाय वर, म्हणजे वर हे काय आहे तर ते एक प्रकारचे शब्दयोगी अव्यय आहे. म्हणजे झाडावर हे शब्दयोगी अव्ययाचा प्रकार दिलेला आहे ते, म्हणजे ऑप्शन अ जे आहे ते आपलं आन्सर असेल. प्र-, पतंग झाडावर अडकला म्हणजे हे शब्दयोगी अव्ययाचा प्रकार असेल. पुढील प्रश्न, करांडला व्याघ्र अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आता हा जनरल नॉलेजवरती आधारित हा प्रश्न आहे. कोणता? करांडला हा व्या-, व्याघ्र प्रकल्प विचारलेला आहे, तर तो नागपूर या जिल्ह्यात आहे. लक्षात ठेवा, कुठे करांडला व्याघ्र प्रकल्प जर विचारलं तर ते कुठे आहे? नागपूर या ठिकाणी आहे. आणि अमरावती मेळघाट या ठिकाणी आहे, ताडोबा चंद्रपूर या ठिकाणी आहे. आणि किनवट जे अभयारण्य आहे तर ते यवतमाळ येथे आहे. पण करांडला हा जो व्याघ्र अभयारण्य आहे तर तो नागपूर या जिल्ह्यात आहे. ऑप्शन ड जे आहे ते आपलं आन्सर असेल. तर मित्रांनो आता शेवटचे दोन प्रश्न राहिलेले आहेत आपल्या व्हिडिओमधील. तर प्रश्न क्रमांक नव्याण्णव काय आहे? सर्वात मोठा ग्रह कोणता? तर मंगळ, बुध, म-, मंगळ, गुरु, पृथ्वी, सूर्य. तर आपल्याला माहितीच आहे सर्वात मोठा ग्रह कोणता? ज्युपिटर, म्हणजे त्याला आपण गुरु ग्रह म्हणतो, जो की आपल्या आठ जे ग्रह आहेत तर त्यापैकी सर्वात मोठा ग्रह मानला जातो गुरु ग्रह. पुढील प्रश्न पाहूयात. आणि प-, पृथ्वी म्हणजे पृथ्वीच्या जवळचा ग्रह कोणता आहे? मंगळ आहे, हे देखील लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न पाहूयात. म्हणजे जीवसृष्टी अस्तित्वात असलेला ग्रह कोणता, तर आपला पृथ्वी हा एकमेव ग्रह आहे आणि सूर्य हा एक प्रकारचा तारा मानला जातो. तर प्रश्न क्रमांक शंभर आपण इथे पाहूयात. तर रात आंधळेपणा हा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर व्हिटॅमिन्सवरती आधारित हा प्रश्न आहे. तर बी बी ए सी आणि डी. तर रात आंधळेपणा कशाच्या अभावी होतो? तर अजीवनसत्व अभावी, म्हणजे ए दिलेला आहे ते तुम्ही पाहू शकता. तर अजीवनसत्वा अभावी रात आंधळेपणा होतो. तर याचे सोर्स काय आहेत म्हणजे अजीवनसत्व वाढवण्याचे, तर गाजर, टोमॅटो हे याचे सोर्स आहेत. जास्त खाल्ले की रात आंधळेपणा कमी होतो. व्हिटॅमिन सी क व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा रोग होतो, हे देखील लक्षात ठेवा. त्याप्रमाणे बेरीबेरी हा व्हिटॅमिन बीच्या अभावी होतो, थायमिनच्या अभावी होतो. आणि व्हिटॅमिन डीच्या अभावी काय कमी होतो, तर हाडातला कॅल्शियम म्हणजे मुडदूस हा रोग जो आहे तो व्हिटॅमिन डच्या अभावामुळे होतो, हे देखील लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आपला जो गडचिरोली जिल्ह्याचा एस आर पी एफचा पेपर चालू होता, तर त्याचे आज आपण इथे चौथ्या भागात म्हणजे जवळच्या जवळ म्हणजे शंभर प्रश्न आपण पाहिलेले आहेत. म्हणजे या भागामध्ये पंचवीस, म्हणजे एकूण आपण चार भागामध्ये प्रत्येकी पंचवीस प्रमाणे एकूण शंभर प्रश्न म्हणजे हा पेपर कव्हर केलेला आहे. तर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, कारण आता पोलीस भरती लवकरात लवकर निघण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे त्यांना देखील याचा फायदा होईल. तसेच हा असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर हवे असतील तर आपले A B K smart study channel subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये पासून आपण म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा एस आर पी एफचा जो दोन हजार एकवीसचा पेपर होता तर तो यामध्ये आपण पाहणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.